प्रसादाचे नारळ खाण्यासाठी अस्वलांचा थेट महादेव मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश, घटना CCTVत कैद. बुलढाणा जिल्ह्यातील डोंगर शिवली आणि डोंगर खंडाळा ही गावं ज्ञानगंगा अभयारण्याच्या परिसराला लागूनच आहेत. गावात अनेकदा पाणी पिण्यासाठी जंगली श्वापद ये जा करत असतात, मात्र आता तर हद्दच झाली. एक मादा अस्वल आणि तिची 3 पिल्ले थेट डोंगर शिवली येथील सोमनाथ महाराज संस्थानच्या मंदिरात चक्क प्रसाद खाण्यासाठी आल्याचा व्हिडिओ CCTVमध्ये कैद झाला आहे. काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही अस्वल मंदिर परिसरात भटकत होती. पिण्यासाठी मुबलक पाणी आणि खाण्यासाठी प्रसाद असल्याकारणाने या ठिकाणी ती आली असावी असा ग्रामस्थांचा अंदाज आहे. परंतु या मंदिरावर भक्तांची बरीच रेलचेल असते, अर्थातच वर्दळ असते आणि अशा वर्दळीच्या ठिकाणी जंगली प्राणी आणि त्यातही अस्वल आले असल्याकारणाने सध्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे वनविभागाने याकडे तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होते आहे.
डोंगरशेवली येथील सोमनाथ महाराज संस्थान मंदिरामध्ये काल रात्री 9च्या सुमारास एक मादा अस्वल व तिचे 3 पिल्ले गाभाऱ्यापर्यंत मुक्त संचार करताना आढळून आले. यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या अगोदरही डोंगरशेवलीमध्ये एका शेतकऱ्याचा अस्वलाच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. तसेच अनेक शेतकरी जखमी झालेले आहेत. यामुळे या अस्वलांचा वन विभागाने लवकर बंदोबस्त करावा.